ही पुस्तकांची जी आवड आहे, म्हणजे मी तुमच्या कार्यालयातही पाहिलं, सगळीकडे तुमच्या गाडीतही पुस्तकं असतात, ही अ, नेमकी कुठून निर्माण झाली? म्हणजे वाचनाची आवड कशी काय?
असं ठरवून नाही झालं.
हं.
खरं तर मी विद्यार्थी चळवळीत असताना आमच्या संघटनेपुरतं आवश्यक पुस्तकं ही वाचली, पण सर्वंकष वाचली पाहिजे हे मी माझ्या वडिलांकडनं शिकलो.
अच्छा.
माझे वडील तसे म्हणजे ग्रॅज्युएटही झालेले नव्हते. He was simply a notice server in income tax department.
Okay.
पण त्यांची वाचनाची आवड मी जेव्हा मला समजायला लागलं तेव्हा बघायचो ते एक एक पेपर यायचा तर तो वरपासून खालपर्यंत त्याचं पूर्ण वाचायचं, म्हणजे सगळं कला, क्रीडा, राजकारण जे काय असेल ते. आणि मग ती भूक पूर्ण व्हायची नाही तर आमच्याकडे एक नॅशनल लायब्ररी जी आता शंभर वर्ष जुनी लायब्ररी आहे, तिथे जाऊन ते मुफ म्हणजे मोफत किंवा पेपर वाचायला मिळतात, सगळे पेपर वाचायचे.
बापरे!
त्यानंतर मेंबर झाले नाही कारण पैसे खर्च होते. मग कुठलंही पुस्तक मिळालं का ते वाचायचे. तर मग मला असं वाटायला लागलं की अरे आपले वडील जर एवढे शिकले नाहीत तरी ते वाचतात, तसं काय त्यांना सापडत आहे, म्हणून मी सुरू केला.
हं. अच्छा.
पण मग ती सवय झाली. आत्तासुद्धा घरी गेल्यानंतर किती वाजता मी अगदी थकलो असलो तरी एक पान तरी वाचेनच,
हो.
जे काय आता माझ्याकडे विषय असेल तो, आणि मगच झोपेन.